नमस्कार मित्रांनो, आधार कार्ड संदर्भात केंद्र सरकारकडून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्याचा फायदा देशभरातील तब्बल सहा कोटी मुलांना होणार आहे. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण म्हणजेच यू I डीने आत्ताच सात वर्ष ते सतरा वर्ष वयोगटातील मुलांसाठी आधार बायोमेट्रिक अपडेट मोफत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. ही सवलत एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून लागू झालेली आहे. ती आता एक वर्षासाठी उपलब्ध राहणार आहे. केंद्र सरकारच्या इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं सांगितलं आहे की या निर्णयामुळे मुलांना शिक्षण आणि शिष्यवृत्ती थेट लाभ हस्तांतरण डी बी टी या योजनेचा लाभ घेणं अगदी सोपं जाणार आहे. आपल्याला माहिती आहे का, पाच वर्षाखालील मुलांची आधार नोंदणी करण्यासाठी फक्त त्यांचं छायाचित्र, जन्मतारीख, लिंग आणि पत्ता घेतला जातो. या वयात बोटाचे ठसे आणि डोळ्याच्या बुबुळाचे स्कॅन घेतले जात नाहीत, कारण ते पूर्ण विकसित नसतात. म्हणून मुलाचे पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर आधारमध्ये बोटाचे ठसे, डोळ्याचे स्कॅन आणि छायाचित्र अपडेट करणं अनिवार्य असतं. यालाच पहिलं अनिवार्य biometric update M B U one असं म्हटलं जातं. यानंतर पंधरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर पुन्हा एकदा बायोमेट्रिक अपडेट करावं लागतं, ज्याला दुसरं अनिवार्य biometric update M B U two असं म्हटलं जातं. आता या दोन्ही गटातील पाच ते सात वर्ष आणि पंधरा ते सतरा वर्ष वयोगटातील मुलांसाठी बायोमॅट्रिक अपडेट पूर्णपणे मोफत असणार आहे. यापूर्वी यासाठी एकशे पंचवीस रुपये शुल्क आकारला जात होता. म्हणजेच आता कोणतंही शुल्क न देता मुलांचं बायोमॅट्रिक अपडेट करता येणार आहे. हा निर्णय नक्कीच पालकासाठी आणि विद्यार्थ्यासाठी दिलासादायक ठरणार आहे. तुमचं मूल या वयोगटात येतं का? आजच जवळच्या आधार केंद्रात जाऊन बायोमॅट्रिक अपडेट मोफत करून घ्या. मित्रांनो, ही अपडेट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा मित्रांनो, जेणेकरून त्या लोकांना ह्याचा फायदा घेता येईल. तर मित्रांनो, आज इथंच थांबूया. नमस्कार.